नमस्कार मैत्रिणीनं, आज आपण करणार आहोत अंबाडीची भाजी. याआधी पण ना एक आठ नऊ महिन्याखाली मी टाकली होती अंबाडीची भाजी, पण त्यावेळेस जरा अशी वेगळी केली ती, यावेळेस जरा वेगळी केली. वेगळी म्हणजे काय, तर त्यावेळेस आपल्या एका ताईंनी ना मला त्याच्यात तांदळाच्या कणी टाका म्हणून सांगितलं होतं, मग यावेळेस मी तांदळाच्या कणी टाकलेली आहे. तर इथे नाही अंबाडीची भाजी भाजी शेतातून आणल्यानंतर नीट करून घेतली, त्याची देठं ते काढून आणि अशी कवळी कवळी पानं बघूनच घ्यायची आणि आधी स्वच्छ धुवून घेतली. माती राहते ना पानांना काही काही, म्हणून स्वच्छ धुवून घेतली. आता हे पाणी टाकून देते आणि दुसरं पाणी ना आपण गरम करायला ठेवूया, कारण गरम पाण्यात ना हे पाणी अशी भाजी थोडी शिजवून घ्यायची, का तर ही भाजी ना आमचीच खूप आंबट असते. मग ते शिजली ना पाण्यात, ते पाणी पहिले सुरुवातीचं टाकून द्यायचं, म्हणजे त्याचा आंबटपणा जातो जरासा, तो कमी लागते आंबट, नाही तर तशी खाऊ वाटत नाही जास्त आंबट असले की. आणि मी ही भाजी धुवून घेतली, पण खाली मला ना थोड्याशा पाण्यात आणखीन मातीचे कण दिसले, म्हणून ही भाजी मी एका ताटात काढून घेते. आणि तुम्ही पाहू शकता असे कण मातीचे थोडे कण दिसले, हे टाकून देते. आणि दुसरं पाणी पातेल्यातलं त्या कढईत टाकून हे उकळायला ठेवते पाणी. तर भाजी नीट व्यवस्थित नीट करून घ्यायची. अशा प्रकारे त्याची देठं ते राहतात, निब्बर देठं काढायची, कवळी कवळी असली तर राहून द्यायची, तर काही हरकत नाही, निब्बर निब्बर काढून टाकायची. तर पाणी उकळले आपला, आता उकळत्या पाण्यात आपली ही भाजी टाकायची. ही भाजी चिरायची वगैरे काही आवश्यकता नाही. नंतर आता ही गरम पाण्यात ना एक कवळी असेल तुमची भाजी तर फक्त दोन मिनटं शिजू द्या, आणि जर निब्बर असेल तर एक पाच मिनटं शिजली की बास होते, जास्त वेळ काय पा शिजून द्यायची नाही भाजी. तर एक दोन मिनटंच ठेवली मी, कवळी होती माझी भाजी म्हणून. आणि गॅस बंद केला. आणि आता ही भाजी ना तुम्ही पुरणाच्या चाळणीत टाकून पण नितळून घेऊ शकता, पण मी काय केलं, झाऱ्याच्या साह्याने भाजी भाजी वरी काढून घेतली आणि गरम पाणी तसंच कढईत राहून दिलं खाली, ते पाणी टाकून द्यायचं. आणि भाजी ना अशी झाऱ्यात जरी काढली आपण किंवा चाळणीत जरी काढली तरी अशी दाबू दाबू घ्यायची, म्हणजे त्यातलं होता होईल होईल तेवढं सर्व पाणी त्यातलं पिळून काढायचं. आता गरम असते, हात तर आपण लावू शकत नाही, वाटलंच तर तुम्ही थंड होऊ द्या आणि थंड झाल्यास हाताने असे दाबू दाबू काढू शकता. पण आता थंड होऊन द्यायला तेवढा वेळ नव्हता माझ्याकडे, म्हणून मी काय केलं, असं झाऱ्यात घेतली आणि उलटण्याने दाबून त्याचं सर्व पाणी काढलं. जर त्यात थोडं पाणी राहिलं का नाही तर आपली भाजी चिकट होती. मग आपली भाजी जर अशी मोकळी व्हावी वाटत असेल ना तर त्यातलं पाणी सर्व काही काढून घ्यायचं. हे आंबट पाणी असतं, हे असं दाबू दाबू काढून टाकून द्यायचं पाणी. आणि ही भाजी पसरून एका ताटात ठेवते आता मी, म्हणजे असं लगदा झाल्याने होत नाही आपल्या भाजीचा. तर आता हे अशीच पसरून ठेवते, गरम आहे म्हणून त्याला हात लावायलाही नाही, चटका बसायला. आणि आता त्याच्या भाजीसाठी काय काय साहित्य घेतले ना ते साहित्य दाखवते तुम्हाला. ते एक कांदा कट करून घेतला आहे, जिरे घेतलेत, मीठ, लसण घेतला आहे उकळत ओबडधोबड कुटून, हळद आणि लाल तिखट. लाल तिखटाऐवजी तुम्ही हिरवी मिरची पण घेऊ शकता. आणि शेंगदाण्याचं कूट घेतले आणि हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ मी रात्रीच भिजायला घातले होते. मला सकाळी भाजी करायची होती म्हणून मी रात्रीच भिजायला घातलं होतं.
तर हे तांदूळ तांदळाची कणी भाजीत घाला असं मला गेल्या वेळेसच्या व्हिडिओमध्ये ना एक आपल्या ताई आहेत त्यांनी कमेंट करून सांगितली होती की आम्ही तांदळाची कणी घालतो, तुम्ही पण घालून पहा. म्हणून यावेळेस मी ट्राय केली, कशी लागते ते पाहायला, तर खूप खरंच खूप छान लागली टेस्ट. धन्यवाद ताई तुम्ही कमेंट केल्याबद्दल आणि मला नवीन काहीतरी सांगितल्याबद्दल. तर मी यावेळेस ती तांदळाची कणी टाकून पाहिली. आमच्या इकडे फक्त हरभऱ्याची डाळ आणि कांदाच टाकत होते पहिल्यापासून, पण मी यावेळेस तुम्ही सांगितलं म्हणून तांदळाची कणी पण टाकली. तर इथं आपलं तेल गरम झालं की त्यात जिरे टाकले, जिरे फुलले की लसण टाकला. आपला लसण थोडासा लाल झाला की कांदा टाकूया आणि कांद्याबरोबरच मीठ टाकून घेऊया, म्हणजे कांदा लवकर मऊ होईल. आणि परत हरभऱ्याची डाळ आणि आपण कणी टाकणार आहोत तांदळाची, मग ते पण त्याच्यात व्यवस्थित मिठात शिजल वाफेवर, म्हणून त्यात मीठ टाकून घ्यायचं. आणि एक दोन मिनटं परतल्यानंतर आपला कांदा फक्त मऊ होऊन द्यायचा, लाल होऊन द्यायचा नाही. आणि आता या स्टेजला ना हरभऱ्याच्या डाळीतलं सर्व पाणी काढून टाकलं आणि डाळ डाळ आपल्या कांद्यात टाकूया. आणि ह्याला पण एक दोन मिनटं परतूया आपण चांगलं कांद्याबरोबर, म्हणजे आपल्या डाळीचा कच्चेपणा निघून जावा आणि वास येऊ नये आपल्या डाळीचा म्हणून. तर आता ह्याला दोन मिनटं परतलं की नाही की नंतर ह्याच्यात जे आपलं तांदळ आपण तांदूळ भिजू घातले होते ना त्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे मी. आणि आता हे तांदूळ, आता माझ्याकडं कणी नव्हती, तुमच्याकडे जर कणी असेल ना तर तुम्ही ती भिजायला घाला, पण माझे मी अख्खे तांदूळच भिजायला घातले होते आणि त्यातलं पाणी टाकलं आणि रात्रभर भिजल्यामुळे ते छान भिजले. असं हाताने त्याला असं मॅ दाबू दाबू घेते, म्हणजे त्याची चुरा व्हावा, त्याची कणी तयार व्हावी म्हणून. आणि ते तयार झालेली कणी आहे ना आपल्या तांदळाची, ती आता ह्या डाळीबरोबर मी टाकते. आणि आपण याच्यात मीठ टाकलेलं आहे अगोदरच. आणि आता हे कचकच लागू नये ना म्हणून ह्याला ना बारीक गॅस करून एक वाफ येऊन द्यायची पाच मिनटाची आपण, तर डाळीला आणि आपल्या तांदळाच्या कणीला, म्हणजे ते कचकच लागणार नाही भाजी खाताना आणि व्यवस्थित आपल्याला आपली कणी शिजून निघल मिठात आणि तेलात वाफेवर एक पाच मिनटं. तर आता मी ह्याला चांगलं मिक्स केलं, गॅस बारीक केला आहे आणि झाकण टाकून एक पाच मिनटाची वाफ देते. पाच मिनटानंतर तुम्हाला दाखवते आपले तांदूळ चांगली ती कणी शिजली आपली पाच मिनटातच. तर खाली चिटकलं नाही ना काही नाही, आपण तेल भरपूर टाकलेलं होतं त्यामुळे आणि मीठ पण टाकलं होतं त्यामुळे. तर आता हे चांगलं मिक्स करून घेते. आणि आता याच्यात ना आपण हळद आणि लाल तिखट टाकूया आपल्या ह्या डाळीत आणि कांद्यात. तुम्ही का लाल तिखटाऐवजी हिरवी मिरची पण टाकू शकता. तर मी आता हे चांगलं मिक्स करून घेते. आणि हे चांगलं मिक्स झालं की आपण नंतर याच्यात जी आपण भाजी थंड करायला ठेवली होती ना पाणी नितळून, ती भाजी टाकूया आता आपण याच्यात. गॅस बारीकच आहे आपला. आणि भाजी टाकल्यानंतर भाजी चांगली मिक्स करूया आणि नंतर शेंगदाण्याचा कूट टाकूया आपण.
तर खूप छान होती भाजी, तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल आणि पौष्टिक पण असते आपल्या शरीराला ही भाजी. तर शेंगदाण्याचं कूट टाकलं एक मी थोडंसं आधी टाकून पाहिलं, जास्त होईल वाटलं म्हणून, पण नाही वाटलं. नंतर ते राहिलेलं पण टाकलं सर्व काही मिक्स केल्यानंतर, तर तेवढं कूट लागलं आपल्याला. तर मी आता थोडीशी खाऊन पाहिली, आपण मीठ सुरुवातीला टाकलं होतं कांद्याबरोबर, तर मिठाच्या प्रमाणासाठी थोडं मीठ कमी वाटलं म्हणून एक छोट्या चमच्याने अर्धा चमचा मीठ आणखीन वरून टाकलं नंतर, आणि चांगलं मिक्स करून घेते आणि आता गॅस बंद करते. आपली भाजी तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही आंबाडीची भाजी ती नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण जर काही असे सूचना असतील किंवा जर तुम्ही वेगळ्या प्रकारे काही करीत असाल तर ते कमेंटमध्ये सांगा, मी आणि ते पुढच्या वेळेस नक्की ट्राय करून पाहिल. तर आपल्या एका ताईनं सांगितल्याप्रमाणे ह्यावेळेस मी कणी ह्यात वापरली. धन्यवाद ताई तुमचे. तर मग कशी वाटली भाजी ती नक्की सांगा.